Palghar Lok Sabha मतदारसंघ आदिवासी बहुल मतदारसंघ म्हणून याची ओळख. भाजपचा हा पारंपरिक मतदारसंघ. युतीत भाजपनं नऊ वेळा या मतदारसंघातून निवडणूक लढवली. बदलत्या सूत्रानुसार मागील वेळी हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला, पण उमेदवार हा भाजपचा होता. भाजपमध्ये प्रवेश केलेले rajendra gavit हे नंतर शिवसेनेत गेले आणि शिवसेनेच्या तिकिटावर लोकसभेत पोहोचले. पुढे शिवसेनेत फूट पडली आणि गावितांनी ठाकरेंऐवजी शिंदेंना साथ दिली. आता लोकसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते. त्यात शिंदे गटाबरोबरच भाजपनंही या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. या मतदारसंघाचे प्रभारी naresh mhaske यांनी थेट इथं येऊन राजेंद्र गावितांच्या उमेदवारीची घोषणाच केली आहे. जागा वाटपाआधीच उमेदवारी जाहीर केल्यानं सर्वांच्याच भुवया मात्र उंचावल्या आहेत.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हा आम्हा सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आजच्या या पदाधिकारी शिवदूत कार्यकर्त्यांच्या बैठकीकरता उपस्थित असणारे आजचे खासदार फाटक साहेब ऐकून घ्या, आजचे खासदार आणि पुन्हा धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडून येणारे भावी खासदार rajendra gavit साहेब.
दरम्यान या मतदारसंघावर आता भाजपनेही दावा केला आहे. तसं पाहिलं तर हा मतदारसंघ भाजपचा राहिला आहे. भाजपचे चिंतामण वनगा हे या मतदारसंघातून नऊ वेळा निवडणूक लढवले आहेत. तीन वेळा त्यांना विजयही मिळाला आहे. एकदा भाजपच्या उमेदवारीवर राजेंद्र गावितही विजयी झाले आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपला परत मिळावा अशी स्थानिक नेत्यांची मागणी आहे.
बघा, एक भाजपाचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगण्यात एक माहिती देतो की नऊ वेळा या इकडनं चिंतामणजी वनगा हे खासदार पदासाठी लढले होते, त्यामधले तीन वेळा ते खासदार आहेत. म्हणजे पारंपरिक पालघर मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा हा मतदारसंघ राहिलेला आहे. आपण दोन हजार अठराची इलेक्शन चिंतामण वनगांच्या नंतर झालेली ती सुद्धा rajendra gavit हे भाजपामधनंच लढलेले. पुढे काही ज्या घटना घडल्या त्यामुळे ते शिवसेनेतनं त्यांना लढावं लागलं. परंतु आज आपण बघितलं तर प्रत्येक ठिकाणी बूथ लेवलमध्ये पर्यंत भारतीय जनता पार्टीने अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. आज प्रत्येक सहा विधानसभेमध्ये आमचे वॉर रूम आहेत, आमचे लोकसभेचं स्वतःचं वॉर रूम आहे आणि त्यामुळे आम्ही पूर्णपणे लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टी ही पालघर जिल्ह्यामधनं तयार आहोत. आज बूथ लेवलपर्यंत असतील, वॉरियर्स असतील, त्याचबरोबर अत्यंत सांगण्याचं अजून हे होतो की माननीय पालकमंत्री जे रवींद्र चव्हाण जी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या इकडे पालघर जिल्ह्याला भारतीय जनता पार्टीचं अत्यंत सूत्रबद्ध असं काम चालू आहे आणि लोकसभेचीच तयारी ही भारतीय जनता पार्टीची आहे.
म्हस्के यांनी आपल्या भाषणात rajendra gavit हे शिवसेनेकडूनच लढणार आणि धनुष्यबाणावरच लढतील हे निरखून सांगितलं आहे.
याचा वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ काढला जात आहे. गावित हे पुन्हा भाजपमध्ये येऊन कमळ चिन्हावर लढतील अशी ही एक चर्चा आहे. त्यामुळे पालघर शिंदेंसाठी भाजप सोडणार की गावितांची घरवापसी करून मतदारसंघ आपल्या पदरात पाडून घेणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलं आहे. Rahul Patil, Lokmat dot com, Palghar.